टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आहे का?
हा भैया, मी मराठीतनं बोलतो, प्रवीण गिरे.
कुठून?
मराठी मराठी.
सोलापूर मराठी.
हा, सोलापूर मराठी.
बर, नाव काय आपलं?
मी प्रवीण गिरे भैया, आपल्या टायगर ग्रुपचंच काम करतो भैया.
परवीन?
प्रवीण गिरे.
परवीन गिरे, हां.
मग आपल्या इथं एक मुलगा आहे, मेंढ राखणारा मुलगा आहे. मग तिथलं तुमच्या तुळजापूर तालुक्यातलं <clears throat> माणसाने त्याच्याकडनं पिल्ले घेऊन गेले तर त्याला पैसे देणार.
किती घेऊन गेले?
4 महिने झालं भैया.
किती पिल्ले?
दोन पिल्ले दिलीत भैया.
चालतं, मग त्याला द्या की मग त्याला कोण आहे समोरचे त्याला.
हां, एक मिनिट हा, बोला.
हॅलो.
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 हां, बोल की दादा.
हां, आम्ही त्याला रोख पैसे देतो म्हणल्यामुळं दिलं होतं हो.
बर, नाव काय तुझं?
हां, त्यानं म्हणला होता 2 दिवसात देतो म्हणला होता.
नाव काय तुझं?
माझं?
हो.
दिगंबर बनसोडे.
दिगंबर बनसोडे. बरं.
मग त्यानं 2 दिवसात देतो म्हणला होता, म्हणजे कसं आता त्यांना लय दिवस झालं फोन लावून लावून त्यांनी बंद ठेवला आता फोन. मग त्यांची मसलं आहे की तिथलं इकडं माळ उंबऱ्याच्या खालचं तिथला बाळू कोळी नाव आहे बघा त्यांचं.
बर.
त्यांना मग आता लय वेळा मागून झाला, आता फोनच स्विच ऑफ ठेवला त्याने.
भैया, ह्याचं कसा माझा भैया हे ना करून खाते भैया, त्याच्यामुळं दुसरं काय नाही.
आता दुसरं काय.
हे शेळ्या मेंढ्या राखून पिल्ल्याचे येतील ते त्याच्यावर जगते. ते फोन पणच नाही, मी एक बार लावून बघितलं होतं भैया त्याला, फोन देतो म्हणलं होता. आपलं ग्रुपचं नाव सांगितलं होतं. मग त्यानं म्हणलं मला 2 दिवसात देतो म्हणला होता. मग त्याला आता फोन करून मी महिना झाला, मग ते फोनच उचलना भैया, स्विच ऑफच करून ठेवले ना. फोन लावला ना 11-12 वाजता, फोनच उचलना भैया. असं करायला त्याला पैसे द्यायचं नाव काढली, ते फोन कट करायला लागले भैया. मग तुम्ही एक बार मागून हे करून भैया त्याला.
ते बनसोडेला फोन द्या एक मिनिट.
हां, बोला की.
किती महिने झाले व्यवहारला या?
त्यांनी आता 4-5 महिने झाले.
4-5 महिने झाले.
हां, 2 दिवसात देतो म्हणलेला.
किती पिल्ले घेऊन गेले?
2 पिल्ले घेऊन दिले, 10,000 तसंच राहिले. 20,000 होते, 10 दिले आणि 10 राहिले.
बर. कितीला पिल्ले एक?
म्हणजे एक 10ला दिलं होतं, एक दुसरं 10ला दिलं होतं, 20ला असं दिले होते. त्यानं 10,000 2 दिवसात दिल्यामुळं मग माझा विश्वास बसला. मग त्यामुळं माझ्या मागं पाठीमागं ताकद नाही ना, त्यामुळं त्यानं इतके दिवस लावला पाहिजे.
हं.
म्हणजे भावाचं कसं झालेलं माहीत आहे का? ह्याचा भाऊ वारल्यावर ह्याचे वडील एक 1.5 महिन्यात वारले ते. हे आईन वडील, हे आईन आणि हे हेच आहेत, दोघंच आहेत.
हं.
ह्याच्या मागं कोण नाही ना बघणार, म्हणून हे मला सांगत आलं. मी म्हणलं सचिन भाईला सांगू म्हणलं आपण.
हं.
मला म्हणला सचिन भाईला फोन लावून बघ म्हणला, तेवढे पैसे लावून बघतो भैया त्याला फोन.
असले फ्रॉड माणसं असतं पहिले गोडी गोडीत बोलून तुमच्याकडून मागून घेतात. असल्या माणसाला व्यवहार करायचे नाही हा. पैसे घेतल्याशिवाय व्यवहारच करायचे नाही. त्याला गोड गोड बोलून काय करून घेतात तर घेतात गोड गोड बोलून, नंतर ना खरं रूप दाखवतात त्यांचे.
हा भैया. आता भैया ते तीच ना फोन पण उचलला तयार नाही भैया.
हं.
त्याला मी मागं लावला होता फोन, टायगर ग्रुपनं बोलतो म्हणलं मला सोलापुरातून.
हं.
मग मला म्हणला देतो म्हणला भैया, 2 दिवसात काय बी करून देतो म्हणला. पुन्हा चौथ्या पाचव्या दिवशी फोन लावला त्याला भैया, फोन पण उचलायला तयार नाही.
हं.
पुन्हा त्यानं फोनच स्विच ऑफ करून टाकला.
हं.
पुन्हा फोन उचलला त्यानं, एक सेकंद झाला की लगेच कट करून टाकला त्यानं, पुन्हा स्विच ऑफच करून टाकला.
हं.
एक 4-5 दिवसाखाली लावल्यावर. नंबर देऊ द्या भैया.
त्याचं नाव काय म्हणलं समोरच्या व्यक्तीचं?
बाळू कोळी.
बाळू कोळी.
बाळू कोळी.
हां.
कुठला आहे म्हणलं ते?
मसलं.
मसलं म्हण. एक मिनिट दिगंबर बाबा.
हे माळ उमऱ्याच्या खाली माळावर आहे बघा ते गाव मसलं नाव.
हं, हं.
ते तुळजापूर तालुक्यातलं.
भैया पण तुळजापूरच. भैया नंबर टाकू द्या व्हॉट्सअपला.
हो, टाका व्हॉट्सअपला नंबर. पण मला एक सांगा, कितीला व्यवहार कितीला झाला तुमचा?
हां. व्यवहार 2 पिल्ल्याचं 20,000ला झालं होतं भैया.
दोन पिल्ल्याचं 20,000 रुपयाला.
हां, 10,000 एक पिल्लू दिलं होतं.
10,000ला 1 किलो.
हां.
बर.
मग त्यानं काय केलं होतं, पिल्लू नेल्यावर एक 2 दिवसानं माझ्याच फोनपेवर पैसे टाकलं होतं त्यानं.
हं.
मग त्यानं काय म्हणला, एक 4-5 दिवसांनी टाकतो म्हणला. पुन्हा काय केला त्यानं, फोनच बंद करून ठेवला. परत मी एक महिन्याखाली लावलो होतो तर त्यानं काय म्हणला, देतो म्हणला, देऊन टाकतो म्हणला 2 दिवसाचं. हे त्यानं आता एकाला फोन बी करून एक महिना झाला असेल आता.
हम्म.
मग ते तेव्हापासून 4-5 दिवसाखाली लावला होता तर फोन उचलला, 1-2 सेकंद चालला, पुन्हा कट केला, पुन्हा त्यानं स्विच ऑफ करून ठेवला, ते करून ठेवला. ते सकाळी 10-11च्या दरम्यानच फोन उघडते भैया त्यांना.
हम्म.
हां, त्या टायमात आणि त्या टायमात पण त्यांना फोन उचलत नाही भैया.
तुमच्या गावी जाऊन यायचं ना?
गावी नाही जायला भैया, ते गाठच पडत नाही. ह्यानं जाऊन आलता म्हणला, मग गाठच पडत नाही. मी गेलो नव्हतो, ह्यानं गेलो होता, दिगंबर गेला होता.
हम्म.
त्यानं म्हणला गाठच पडत नाही म्हणला, गावात गेली की म्हणला.
गाठच पडत नाही.
हां, गाठच पडत नाही म्हण, त्याच्या घरी जाऊन आला म्हण.
काही हरामखोर लोक असतात हो, गोडीत गोडीत पहिले फोन घेत होता. आता 4 महिने झाला म्हणजे बिचारा किती तडपत असेल. हा सुद्धा पूर्ण ह्याच्या ह्याला येड्यात काढून चांगलं.
आणि असे ही पण नाही भाऊ, म्हणजे या पर्याय त्यांना,
हा.
या पर्याय म्हणा अजून.
व्यापारी.
हां,
असलं बुटाचोर व्यापारी का?
अजून
लोकांना खपवायचं बुट असे व्यापारी का?
काय म्हणत दादा भाऊ.
असं लोकांना फसवायचं व्यापारी असतो का?
ना आता ह्यानं विश्वासानं दिलं, गावातल्या लोकांनी दिलं म्हणून ह्यानं पण दिलं, पैसे भेटले घरात बाजार ते आणायला होते म्हणून ह्यानं दिलं ना भाऊ.
फोनच उचलत नाही का तुमचा?
हां,
फोनच उचलत नाही का?
फोनच उचलत का, कसंच फोन उचलत नाही.
हम्म.
फोन लावली फोनच उचलत नाही, फोन कट करते माझा तर त्यानं फोनच उचलत नाही आता अलीकडे.
हम्म.
पहिला उचलत, पहिल्यांदा लावल्यावर उचलला, मग 4-5 दिवसाखाली लावल्यावर तेव्हा पण उचलला, पण बोलला नाही. एक 4-5 सेकंद चालला फोन आणि कट केला आणि परत स्विच ऑफ करून टाकला फोन त्यानं.
हम्म.
असं केलं आणि त्यानं सकाळी 7:30 8च्या दरम्यान फोन उघडते, 11 वाजे 11-12 वाजेपर्यंत त्याचा फोन चालू असतो, पुन्हा फोन स्विच ऑफ करून ठेवते.
हम्म. म्हणजे असं तुम्हाला फसवलं तसं दुसऱ्या लोकांना पण फसवलं असेल असं.
असं असं आता गावात पण झालं वाटतं, जसं मेंढरावाल्या सांगलं केले वाटतं का, ह्याला म्हणाले ते पैसे दिले तेव्हा तुझं पैसे दिले तर ह्याला विचारलं, ते ह्याला पण विचारलं.
आमच्या भावाच्या मुलाचं पण तसंच केलंय. आमच्या भावाच्या मुलाची पण मेंढर आहेत ना, मग त्यांचं पण त्यांना पण तसं केलं, पण त्यांची जास्त नाही ती, त्यांची 3-4 हजार आहे ती, ह्याची बिचाराची एकटे जास्त आहे ती. ह्याची एकट्याची 10,000 आहेत मग.
गावामधून भरपूर जणांना फसवले का?
हा, गावात तिघा चौघांना फसवले.
शाला लफड दिसतोय मग.
मग आता मी त्याला फोन करून वैतागलो म्हणून आता तुम्हाला करावं म्हणलं भैया शेवट.
बरं बरं, त्याचं नाव पूर्ण सांगा ते आणखी एकदा.
बाळू कोळी एवढी.
त्याला बाळू कोळी एवढीच ओळख सांगितली दा भाऊ.
बाळू कोळी.
हा.
बर, मग नवीन नंबर उचलतो का फोन तो?
हा, नवीन नंबरवर उचलतोय भाऊ नंबर तो.
बाळू कोळी. आणि गाव कुठलं म्हणलो?
मसलं.
मसलं.
मसना का?
मसलं मसलं हा.
मसला मसला हो, तुळजापूर मसला.
हा, तुळजापूर मसलं.
बर, किती रुपये द्यायचे पूर्ण?
10,000 रुपये द्यायचे ते.
दोन पिल्ले घेऊन गेलते का?
हा, दोन पिल्ले घेऊन गेले.
एक एक.
बर, तुम्ही मेंढी स्वतः मेंढी पालन करता का?
हा, त्यांनी स्वतः मेंढी पालन करताय.
तुम्ही तुम्ही
मी मी नाही, मग दिगंबर बनसोडे करते. मी ह्याचा मित्र आहे मी ह्याचा.
किती आहे त्याची मेंढी? किती किती मेंढी पालन त्याचं?
आमच्या गावात 15 जण आहेत ती.
चालेल चालेल, ठीक आहे. मला काय करा, व्हॉट्सअपला नंबर पाठवून द्या त्याचं.
हा हा, चालतं, ठीक आहे.
आणि हे नाही उचललं ना तर काय करा तुम्ही डायरेक्ट.